पूजा कोणी करीना. आजही सृष्टीवर ब्रह्मदेवाची पूजा नाही. महाराज, मी तुमच्या आशीर्वादानं जवळजवळ महाराष्ट्रासारखे 18 राज्य 2-2 3-3 वेळा फिरून आलो तीर्थयात्रेच्या निमित्तानं. म्हणून मला तो छंद आहे तीर्थयात्रेला जायचा. 18 राज्य फिरून आलो, पण त्या 18 राज्यात मला फक्त राजस्थानमध्ये एक पुष्कर राज याच ठिकाणी ब्रह्मदेवाचं मंदिर आढळलं. बाकी ब्रह्मदेवाचं मंदिर छाटछूट असेल कुठं तर अपवाद सोडा, पण ब्रह्मदेवाची पूजा होत नाही. त्याचं कारण हे सगळ्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. वेदार्थाचा गोवा कन्या अभिलाष वेदे नाही आयशे सांगितले. जाऊ द्या, मोठ्या माणसाचा अपमान करू नये म्हणतात, त्याच्याकडून एक गलत झालेली, गलत नाही चुकच झाली, चूक नाही घोडचूक, घोडचूक नाही गधडी चूक झाली ती. नाथांची ओवी म्हणून दाखवू भागवतातली. नाथ म्हणतात, मज कामाचे निघाये ब्रह्मा कन्येशी धरू धावे, पराशरा झाले काय भोगिली दिवा दुर्गंधा. जाऊ द्या, आंबट कथा आहे ती. त्याला त्याची स्वतःची मुलगी कळाली नाही म्हणून त्याची पूजा जगात होत नाही आणि करू नये. काय उपयोग आहे? ते ब्रह्मदेव नाराज झालं की मीच सगळं जग निर्माण केलं आणि माझी पूजा कोणी करत नाही, म्हणून एक मनावर घेतलं आणि मनापासूनच चार पुत्र निर्माण केले. त्याला मानस पुत्र म्हणतात. ते ब्रह्मदेवाचे चार मानस पुत्र म्हणजे भागवत ऐकलं जर असेल तर तुमच्या लक्षात येईल. सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार हे चार ब्रह्मदेवाचे. आई ब्रह्मदेव आणि बापही ब्रह्मदेवच, मनापासून निर्माण केलेले. ब्रह्मदेवाला वाटलं हे माझे मुलं सृष्टी सृजनाच्या कार्यात मला हातभार लावतील, म्हणजे लहानचे मोठे होतील, माझे मुलं मोठे झाले की त्यांचे लग्न होतील, लग्न झाले की सुना येतील, सुना आल्या की अंगावर धाव धाव, नाही असं नाही त्याच्या ध्यानात आलं असं, पण माझा प्रपंच मोठा होईल. आणि सज्जन हो, ते चारही मानस पुत्र जसे निर्माण झाले, पहिला नमस्कार बापालाच केला. जय श्री कृष्ण ब्रह्मदेवजी, इस जगत में तुम हमारे कोई नहीं, हम तुम्हारे कोई नहीं. कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत मृग जळवत जाईल. ज्ञानोबा तोंड भरून वर्णन करतात 15व्या अध्यायात. आणि काही उपरता तिया सनकादिक नामे विख्याता, या फळी मुळी नाडळता भरली या ब्रह्मी. ते कुठंच अडकले नाही, ते ब्रह्मस्वरूपात विलीन राहिले. जगाच्या कल्याणाकरता त्रैलोक्यात फिरत राहिले. त्यांना सनत कुमार म्हणतात. सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार, ते ब्रह्मदेवाचे चार माणूस. ब्रह्मदेव नाराज झाला की मीच निर्माण केले आणि माझ्याच उपयोगी नाही आले. ब्रह्मदेव नादी लागला. नादी लागल्यावर माणसं काय करतील सांगता येत नाही. ब्रह्मदेवाने पुन्हा एक मानस पुत्र निर्माण केला.
ब्रह्मदेवाला वाटलं हा तरी मला सहकार्य करील, पण तो तर सगळ्यात विचित्र निघाला. खांद्यावर वीणा, डोक्यावर शेंडी, नारायण नारायण. ना संसाराचा मेळ ना प्रपंचाचा मेळ. भगवत भजन करत नारद भक्तीचे आचार्य झाले. ब्रह्मदेवानं कपाळाला हात लावला. ही पाषाण हृदयी मुलांची जात चांगली नाही. मुलापेक्षा मुलगी मायाळू असती म्हणतात, प्रेमळ असते. आणि थोडंफार काही अंशी खरंही असेल ते, असल म्हणजे आहेच. म्हणजे गुरुवारी ढोक महाराज सांगत असतात, जिवंत बापा करता जिच्या डोळ्यातून गंगा यमुना घळघळ वाहतात तिला कन्या म्हणतात. बाप जिवंत आहे, ती जिवंत आहे. दिवाळी किंवा नागपंचमीच्या सणाला जर बापाच्या पाठीमागं अडचण आली आणि तिला माहेराला न्यायला येणं झालं नाही, महाराज ती सासर घरीच काम करत असते, धुणं भांड स्वयंपाक. पण जसाच्या तसा बाप तिच्या डोळ्यापुढे उभा राहतो आणि अचानक तिच्या डोळ्यातून धारा वाहते. तिची सासू, तिच्या ननंदा, तिच्या जावा तिला विचारतात काय झालं, काय नाही, डोळ्याची आग व्हायला लागली म्हणून. जिवंत बापासाठी रडती ती कन्या. बाप मेला तरी रडत नाही पुत्र. मेला जरी बाप घंटाभर तिथं बसतो आणि लगेच उठतो आणि दोस्ताला भेटतो. म्हातारा 4 वाजताच गेलं, गेलं हाय का बिडी पाहिजे त्याच्या तोंडात मारा. 4 वाजता बाप गेला म्हणतो आणि बिडी दुसऱ्याकडे मागतो. जिवंत बापा करता रडती ती कन्या आहे. म्हणून शास्त्रानं कन्या हा शब्द आधी लावलेला आहे. कुठेही पहा तुम्ही, हा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक लिहिले का कुळी पुत्र कन्या लिहिले?
कुळी कन्या.
कुळी कन्या आधी कन्या. कन्या ही प्रेमळ असते. जाऊ द्या, ज्याला नाही त्याला कळतं. महाराज एक तरी पाहिजे, एक तरी. ज्यांना ज्यांना मुली नाहीत ना, दुसरं काय नाही अर्जुनराव, पण त्याचं पुढं कसं होईल मरता मरता कोण रडल हो. काय आवाज आणि काय महाराज ती मजा असते त्या रडण्यात. बाबा पंढरपूरला गेले, बाबानं पंढरपूरही नाही पाहिलं, पण तिच्या तोंडातून दिंडीत नेतीच ती कन्या आहे प्रेमळ. ब्रह्मदेवाने विचार केला, मला एक कन्या निर्माण करायची. मनात आणलं आणि एक मानस कन्या निर्माण केली मनापासून. आई ब्रह्मदेव, बापाई ब्रह्मदेव. इतकी सुंदर कन्या की त्रिभुवनात तिच्या सौंदर्याला कोणी जोडीदार नाही. तिचं नाव ठेवलं अहिल्या. आणि ते ब्रह्मदेवाचं लेकरू हळूहळू ब्रह्मदेवाच्या दरबारात लहानचं मोठं झालं. ती अहिल्या जेव्हा वयात आली तेव्हा तिचं सौंदर्य खुलूनच दिसू लागलं. ज्ञानोबा.
म्हणतात ना, न फुलता कळी की आमोदू जैसा, नाना अप्रौढ बालकी तारुण्य राहे थोकी, का न फुलता कळी की आमोदू जैसा. जोपर्यंत कळी अशी उमलत नाही तोपर्यंत फुलाला सौंदर्य येत नाही. कळी कळी आहे तोपर्यंत सामान्य दिसतं, पण ती कळी उमलली की ते फुल दिसत. तशी तारुण्यात आली की ती कन्या अतिशय खुलून दिसू लागली. तिला तारुण्यानं वेढलं तेव्हा 33 कोटी देवांच्या नजरा तिच्याकडे लागल्या. प्रत्येक देव ब्रह्मदेवाला भेटू लागला. इंद्र, चंद्र, महेंद्र, यम, वायू, वरुण, कुबेर, यक्ष, किन्नर, तुंबर, गंधर्व, विद्याधर, किंपुरुष सगळेच भेटू लागले. ब्रह्मदेवा एवढी कन्या आम्हाला द्या, ब्रह्मदेवा एवढी मुलगी आम्हाला द्या, वाटलं तर हुंडा आमच्या न्या. मी सांगत असतो, ज्याची मुलगी सुंदर आहे ना त्यांना चिंता करायची नाही. साखरेचं पोतं घरात उभं करायचं, पाहुणे येणारच. आणि ज्याची मुलगी देखणी नाही त्यानं साखरेचं पोतं उभं करायचं नाही, त्यानं चपलाच्या टाचा डबल लावून घ्यायच्या, त्या घासल्या जाणारच. ब्रह्मदेवाची मुलगी छान, दररोजचे शंभरो शेकडो शेकडो देव येऊ लागले, मुलगी आम्हाला द्या. ब्रह्मदेवाचं डोकंच हैराण झालं. एक सुपारी हजार व्यापारी देता कोणाला? बरं याला दिली त्याला राग, त्याला दिली त्याला राग, त्याला दिली की त्याला राग, अडचणीत आलं का? पण सुपर डोक्याचे चार डोक्याचे ब्रह्मदेव विचार केला, हे सगळ्यालाच अडचणीत आणायचं. आकाशवाणी झाली, ऐका हो ऐका, जो कोणी पृथ्वीला 3 प्रदक्षिणा करून सर्वप्रथम ब्रह्मदेवाची भेट घेईल त्याला ब्रह्मदेवाची अहिल्यामाळ घाली. बॉम्बला आता 3 प्रदक्षिणा पृथ्वीच्या करून ब्रह्मदेवाला जो भेटेल त्याला अहिल्यामाळ घालणार. आपल्या मृत्यू लोकावरचे तर चिडी चिपच झाली. ते म्हणले आपल्या बापाची ताकद आहे का? मंदिराला नाही, अंबरवाडीला नाही, आपल्या जिल्ह्याला नाही, महाराष्ट्राला नाही, भारताला नाही, पृथ्वीला 3 प्रदक्षिणा करायच्या. कोण करतो? काका तुम्ही वरतोंड करायला लागले, विचार आहे का तुमचा? हे नाही, नादीच लागू नका. पृथ्वीच्या 3 प्रदक्षिणा, सगळे चुप झाले. पण खळबळ उडाली स्वर्गात, कारण आपल्यापेक्षा त्यांच्याकडे वाहन जलद आहे, जलद. इंद्र ऐरावतावर बसला, चंद्र हरणावर बसला, यम हलगटावर बसला, कोणी मयुरावर आपापल्या वाहनावर बसला, गणेशजी पण उंदरावर बसले. कारण प्रत्येकाला इच्छा होती अहिल्या मिळावं, ब्रह्मदेवाचा जावई व्हावा, अहिल्या आपल्याला मिळावा. प्रत्येकाला वाटू लागलं. नामदेव मामा सारख्या म्हाताऱ्याला पण वाटू लागलं, बनी तर बनी, नाही तर आपला परभणी जिल्हा.
सगळेच नादी लागले, पळा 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 पळा, कोण पुढे पळतो? सगळेच पृथ्वीवर आपापले वाहन घेऊन पळू लागले. कशाचीच आठवण नाही, जेवण नाही, चहा पाणी नाही. कोण म्हणलं नाश्ता? माधवराव तुम्ही म्हणले का? अहो नाश्ता नाही, काष्टा घालणं झाला नाही. पळा पळा पळा. आता ऐका, कथा आपल्या महाराष्ट्राची आहे. आपल्या महाराष्ट्रात सातारा नावाचं एक शहर आहे, जिल्हा आहे तो. त्या सातारा जिल्ह्यातून एक पुण्यसलिला कृष्णामाई नावाची नदी वाहते. त्या कृष्णामाईच्या किनाऱ्यावर एक गौतम महर्षी, गौतम नावाचे ऋषी आश्रम बांधून तपश्चर्या करत होते. भूमीवरी पडावे, ताऱ्याकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या. त्या झोपडीत गौतम ध्यान धारणा अनुष्ठान करत होते. गौतमाने कृष्णमाईचं स्नान केलं आणि वाळवंटात ध्यान लावून बसले असताना आकाशवाणी ऐकली की जो कोणी 3 प्रदक्षिणा पृथ्वीच्या करील त्याला ब्रह्मदेवाची अहिल्या माळ घालणार. खरं तर गौतमालाही वाटत होतं की मी जर ब्रह्मदेवाचा जावई झालो तर किती फायदा. पण जेव्हा ऐकली आकाशवाणी त्यावेळेला शांत बसले आणि सगळे देवदेवता पळू लागले पृथ्वीवर. आणि योग आला, ब्रह्मदेवा त्या गौतम ऋषीचं भाग्य उदयाला आलं. काय झालं? त्याच वाळवंटात एक गाय आपल्या वासराला जन्म देत होती. सज्जनो, आपण शेतकरी असून आता गायी ठेवल्या नाही. गायीचे फार मोठे उपकार आहेत. तुम्हाला एक पर्वकाळ सांगतो जो शास्त्रानं मान्य केलेला पर्वकाळ आहे. गायीच्या उदरातून अर्ध वासरू तिच्या उदराबाहेर आणि अर्ध तिच्या उदरात असताना जर एक प्रदक्षिणा त्या गायीला केली प्रसूती काळात तर पृथ्वीच्या 3 प्रदक्षिणेचं पुण्य पदरात पडतं. प्रभू रामचंद्र भगवान
भगवान की जय.
कधी कधी कर्मापेक्षा वर्म श्रेष्ठ असतं. हे वर्म आहे. अशा गायीला अर्ध वासरू बाहेर आलं पाहिजे तिच्या पोटातून आणि अर्ध तिच्या पोटात असताना फक्त एक प्रदक्षिणा करायची, पृथ्वीच्या 3 प्रदक्षिणेचं पुण्य. फार गायीचे मोठे उपकार आहेत. तुम्हा सर्वांना माहिती आहे, माझे 4 ऑपरेशन झालेले आहेत. ज्या वेळेला माझा अपेंडिक्स पोटात फुटला होता त्यावेळेला औरंगाबादला आमच्या अनिरुद्ध महाराज क्षीरसागर खूप मोठे महाराज आहेत. ते दवाखान्यात येऊन डॉक्टरांना जेव्हा भेटले होते त्यावेळेला डॉक्टरांनी विचार केला की माणूस साधा दिसतो आणि एवढी बडी बडी मंडळी भेटायला येतात. अनिरुद्ध बाबाला विचारलं होतं की बाबा हा माणूस कोण आहे? अनिरुद्ध बाबा म्हणले होते माझं काळीज आहे, फक्त दुरुस्त करा.
त्यावेळेस डॉक्टरांनी, MDS डॉक्टरांनी सांगितलं होतं की महाराज, आम्ही या माणसाला वाचवू शकतो, पण हा माणूस इथून पुढे बोलणार नाही, कारण याच्या पोटात आतडे गुंतलेले. अपेंडिक्स हे नॉर्मल गोष्ट आहे, ही काही मोठी गोष्ट नाही, पण याचे आतडे पोटात एकमेकाच्या गुंतलेले, कोणत्याच औषधानं ते शिथिल होत नाही. त्यावेळेला अनिरुद्ध महाराजांनी मला शपथ घातली होती की महाराज, आता तुम्हाला शपथ आहे, तुम्ही कथा कीर्तन बंद करा. लक्ष्मणराव, मी आमच्या शेतात एक झोपडी बांधून 6 महिने तिथे नाथ भागवताचे पारायण करत होतो. वाईट वाटत होतं, म्हणजे व्यसन लागलेलं होतं, असं समाज दिसत होता डोळ्यानं, पण कथा कीर्तन बंद झाले होते. माझा एक मांगवाडी नावाचं गाव आहे रिसोडजवळ, मंगलवाडी म्हणतात त्याला आता. त्या मंगलवाडीचा माझा मित्र केशव महाराज वाळके मला भेटायला आला. त्याचंही मन गैवरलं, माझंही गैवरलं. माझ्या डोळ्यात थोडे अश्रू पाहिले आणि त्यांनी मला एक धैर्य दिलं. मग तो केशव महाराज म्हणला, महाराज घाबरू नका, आपण माझ्याकडे एक महाराज विद्वान आहेत, त्यांच्याकडे जाऊ. म्हणून मला हिंगोलीला नेलं. हिंगोलीच्या पलीकडून 3 किलोमीटरवर एक खंबाळा नावाचं गाव आहे आणि त्या खंबाळाला राघवानंद स्वामी महाराज एवढे महान अधिकारी होते, आता त्यांचा पत्ताही नाही. मी त्यांच्या दर्शनाचा किती प्रयत्न केला, आता कुठे गेले त्याचा पत्ता नाही. राघवानंद स्वामी तिथं मला नेलं, त्यांनी असं मला नाडी परीक्षा केली आणि कपाळावर हाणून घेतलं. मला विचारलं, त्यांना मराठी बोलता येत नव्हतं, ते म्हणत, बेटा इतना क्यों चिल्लाया रे, तूने क्या किया, इतका कशाला ओरडलास? मी ओरडून ओरडून कथा कीर्तन करत होतो, त्याच्यामुळे माझी आतडी गुंतली होती सगळी. त्यावेळेला केशव महाराजांनी सांगितलं होतं, केशव महाराज म्हणले, बाबा ये महाराज है, ये राम जी की कथा करते हैं. अच्छी बात, मेरे राम जी की कथा करता है ये बेटा. राघवानंद स्वामी म्हणले होते, हम भगवान को दुआ मांगेंगे, चिंता मत करना बेटा. आणि मला विचारलं होतं, तुझ्याकडे गाई आहेत का? म्हणलं बाबा गाई आहे. तू दररोज गाईचं गोमूत्र घेशील का? म्हणलं नक्की घे, काहीच करू नको म्हणाले. सुती वस्त्र 4 पदरी करायचं आणि कारवड असती ना, कारवड म्हणजे न व्यालेली, अशा कारवडीचं 3 वर्ष मी न चुकता गोमूत्र घेतलंय. माझ्या शरीरातले सगळे रोग निघून गेले. इतके गोमात मी जी कथा कीर्तन करतो हा माझ्यावर गोमातेचा उपकार. गोमाता की. एक प्रदक्षिणा केली आणि तिथेच गुप्त झाले.
आणि लगेच ब्रह्मदेवाला भेटले. ब्रह्मदेवाच्या अहिल्यानं ताटात वरमाळ आणली आणि गौतमाच्या गळ्यात घातली. आता 4:35 झाले. मी तुमची आज्ञा मागतो. बोलत बोलत प्रेम भावे रसाळ गेलो. तेव्हा उर्वरित राहिलेली अहिल्याच्या उद्धाराची कथा आणि उद्या श्रीराम श्री सीतेचा विवाह सोहळा, एवढी कथा उद्याच्याला गोड आपल्या 2-3 तासात होईल. हे श्यामसुंदर भाऊंना, कार्यकर्त्यांना मी एक अशी विनंती करायला लागलो 2 दिवसापासून. उद्या आपल्यापुढे वेळेचं एक असं आव्हान आहे. उद्या केशवरावजी मामांची पुण्यतिथी असल्यामुळे आपल्याच गावात हरिभक्तीपरायण उद्धव महाराज चोले यांचं कीर्तन आहे. त्या कीर्तनाची वेळ, आपल्या रामकथेची वेळ, ते कसं कसं बसवायचं तुम्ही सर्वजण डोक्यानं बसवा आणि येणाऱ्या श्रोत्यांना आजच्या कीर्तनातच जाहीर करा. आता मी तर कीर्तनाला चाललो, पण आजच्या कीर्तनात उद्याच्या रामकथेची वेळ जाहीर करा. कमी जास्त होऊ शकते, काय हरकत नाही बुवा, जा, कमी जास्त होऊ शकते. जी काही वेळ असेल रामकथेची, रामकथाही झाली पाहिजे, तिकडचं कीर्तनही झालं पाहिजे, पंक्ती झाल्या पाहिजेत, असा सर्वजण विचार करा आणि कीर्तनात सगळ्या श्रोते मंडळींना वेळ सांगा. झालेली सेवा बाईसाहेबांच्या चरणावर, मारुतीरायांच्या चरणावर, तुम्हा सर्व श्रोते मायबापांच्या चरणावर समर्पित करतो. तुमच्याकडून आशीर्वादाची अपेक्षा ठेवून वाणीला याच ठिकाणी विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
आता लवकर आरतीची तयारी करा. ज्याने ज्याने आरत्या आणल्या असतील पटापटा पुढे या.